आज आपण मुंबईच्या मेट्रो इतिहासातील एक आगळा वेगळा अध्याय जाणून घेणार आहोत. आपण कधी कल्पना केली आहे का की एखादी मेट्रो स्थानक असंही असू शकतं जे दिवसा वीज न वापरता फक्त सूर्यप्रकाशात उजळतं? होय, हे स्वप्न नाही तर खरी गोष्ट आहे. चला तर मग जाणून घेऊया CSMT metro स्थानकाचं देशातलं पहिलं काचेचं प्रवेशद्वार आणि त्याची वैशिष्ट्य. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करते. सर्वात आधी मेट्रो 3 बद्दल थोडं जाणून घेऊया. तुम्हाला माहीत आहे का, मेट्रो 3 ही देशातली सर्वात मोठी भूमिगत मेट्रो मार्गिका आहे. होय, तब्बल 33.5 किलोमीटर लांबीचा हा मार्ग मुंबईत धावणार आहे. या मार्गिकेतून एकूण 27 स्थानके असतील आणि ती पूर्णपणे अंडरग्राऊंड असतील. याच मार्गिकेत तिसऱ्या टप्प्यात CSMT स्थानक सुरू होत आहे आणि तिथेच आहे देशातील पहिलं ग्लास एंट्रन्स. चला तर मग पाहूया प्रवेशद्वार इतकं खास का आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की एखादं मेट्रो स्थानक पूर्णपणे कृत्रिम दिव्यांशिवाय चालू शकतं? CSMT metro प्रवेशद्वार हे त्याचं उदाहरण आहे. हे संपूर्णपणे काचेचं बनलेलं आहे. सूर्यप्रकाश सरळ आत पोहोचतो आणि दिवसा कुठल्याही विजेच्या दिव्यांची गरज लागत नाही. कल्पना करा, एवढ्या मोठ्या प्रमाणात रोज वीज वाचणार आहे. तुमच्या मते अशा रचना इतर शहरातही करायला हव्यात का? या प्रवेशद्वाराचं आणखी एक खासियत म्हणजे याचं लोकेशन. CSMT मेट्रोचं हे काचेचं प्रवेशद्वार उभं आहे CSMT ऐतिहासिक जागतिक स्थानकाजवळ, महानगरपालिकेच्या आयकॉनिक इमारतीजवळ आणि टाइम्स ऑफ इंडियासारख्या जुन्या वास्तूंच्या सान्निध्यात. डिझाईन करताना याची पूर्ण काळजी घेण्यात आली की आधुनिकतेचा स्पर्श वारसा इमारतींना साजेसा वाटावा. या प्रवेशद्वाराच्या मागे आहेत आर्किटेक्ट महेश पंडित. त्यांना या क्षेत्रात तब्बल 23 वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी सांगितलं की सरकारी प्रकल्पात नवनवीन प्रयोग करायला जास्त वाव नसतो, पण मेट्रो 3 मध्ये आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य मिळालं, म्हणूनच असं सुंदर आणि पर्यावरणपूरक डिझाईन उभारता आलं. आता प्रश्न असा आहे की काचेच्या प्रवेशद्वारामुळे प्रवाशांना नक्की काय फायदा होईल? सुखद अनुभव, दिवसा सूर्यप्रकाशामुळे स्थानक उजळलेलं असेल, वीज बचत, विजेचा खर्च कमी होईल, पर्यावरणपूरक व्यवस्था उभी राहील, सोयीस्कर प्रवास, लोकल बेस्ट मोनोरेल आणि आता मेट्रो हे सगळंच एका ठिकाणी मिळणार आहे. वेळ वाचणार, गर्दी कमी होऊन प्रवास अधिक जलद होईल. मेट्रो 3 मार्गिका फक्त मुंबईकरांचं भविष्य बदलणार नाही, तर ती भारतातील इतर शहरांसाठीही एक मॉडेल प्रकल्प ठरणार आहे.
पर्यावरणपूरक डिझाईन, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रवाशांचा आराम हे सगळं एकाच ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे होतं CSMT metro स्थानकाचं खास वैशिष्ट्य. देशातील पहिलं काचेचं मेट्रो प्रवेशद्वार, आधुनिकता आणि वारसा याचं सुंदर मिश्रण, ऊर्जा संवर्धनाची संकल्पना आणि मुंबईकरांसाठी सोयीचं भविष्य. तुम्हाला काय वाटतं? CSMT metro सुरू झाल्यानंतर लोकलवरची गर्दी खरंच कमी होणार आहे का? हे खरंच मुंबईच्या प्रगतीचं नवं प्रतीक आहे का? तुम्हाला वाटतं का की आधुनिक रचना आणि वारसा वास्तू एकत्र राहू शकतात? लोकलच्या तुलनेत मेट्रो किती वेळ वाचवेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news uncut. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.